shirurloksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी कुटुंबासोबत घरातील कामधेनू गायीची पूजा अर्चा केली. त्यानंतर सकाळी साडेआठच्या सुमारास सहकुटुंब लांडेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदान केले. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.